मराठा आरक्षण, काही जागांवर उमेदवारांच्या निवडीत झालेली चूक आणि संविधान बदलाचं नरेटिव्ह ही लोकसभेत महायुतीच्या पराभवाची मुख्य कारणं सांगितली जात आहेत. पण भाजपच्या विधिमंडळ गटाच्या बैठकीत काही जागांवरच्या पराभवाचं पॉलिटिकल अर्थमॅटिक देवेंद्र फडणवीस यांनी मांडलंय. महाविकास आघाडीला मराठी माणसांच्या नाही तर एका विशिष्ट समाजाच्या मतांमुळे काही जागांवर लीड मिळाल्याचं फडणवीस म्हणालेत. या जागांमध्ये फडणवीसांनी विशेष उल्लेख केलाय तो धुळ्याच्या जागेचा. धुळे लोकसभेतल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपच्या सुभाष भामरे यांना लीड मिळालं होतं. पण मालेगाव मध्य या एका मतदारसंघातून मिळालेल्या लीडमुळं धुळ्यातून काँग्रेसच्या शोभा बच्छाव निवडून आल्यात. आता मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल असल्यामुळं विशिष्ट समाज म्हणून फडणवीसांचा रोख कोणत्या समाजाकडे याचा अंदाज आपण लावू शकतो. मालेगाव मध्य या एका विधानसभा मतदारसंघातून जवळपास दोन लाखाचं लीड मिळाल्यामुळं धुळे लोकसभेत काँग्रेसच्या शोभा बच्छाव विजयी झाल्यात. आता संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून एखाद्या उमेदवाराला कधी कधी जेवढं लीड मिळत नाही त्यापेक्षा जास्त लीड शोभा बच्छाव यांना मालेगाव मध्य या एका विधानसभा मतदारसंघातून मिळाले आणि त्यांचा फक्त तीन हजार आठशे एकतीस मतांनी निसटता विजय झालाय. म्हणूनच धुळे लोकसभा मतदारसंघात शोभा बच्छाव यांच्या विजयापेक्षा सुभाष भामरेंच्या पराभवाची जास्त चर्चा होतीये. या चर्चांमागची नेमकी कारणं काय? धुळ्यात या एका मतदारसंघातून काँग्रेसला लीड कसं मिळालं त्याचीच माहिती या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी धुळे लोकसभेचा नेमका निकाल काय लागला ते बघूयात. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपच्या सुभाष भामरे यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस तर काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मतं मिळाली आहेत. भामरे यांचा फक्त तीन हजार आठशे एकतीस मतांनी पराभव झालाय. विधानसभा मतदारसंघानुसार बघितलं तर सुभाष भामरेंना धुळे ग्रामीणमधून अडुसष्ट हजार दोनशे एकोणचाळीस, मालेगाव बाह्यमधून पंचावन्न हजार दोनशे बारा, सिंदखेडमधून त्रेचाळीस हजार चारशे पंचवीस, बागलाण विधानसभेतून एकवीस हजार नऊशे तेरा आणि धुळे शहरातून तीन हजार नऊशे चोवीस मतांचं लीड मिळाले. तर काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना मालेगाव मध्य या एका विधानसभा मतदारसंघातून तब्बल एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सव्वीस मतांचं लीड मिळाले. या मतदारसंघात सुभाष भामरेंना फक्त चार हजार पाचशे त्रेचाळीस मतं पडली आहेत. भामरेंच्या पाचही विधानसभा मतदारसंघांच्या लीडची बेरीज केली तर ती एक लाख ब्याण्णव हजार सातशे तेरा इतकी होते. या सगळ्या विधानसभांमध्ये मिळालेलं लीड बच्छाव यांनी एकट्या मालेगाव मध्यमधून मोडून काढलं आणि त्यांचा विजय झालाय. खरं तर मूळच्या नाशिकच्या असलेल्या शोभा बच्छाव यांना धुळे लोकसभेचं तिकीट दिल्यामुळं बाहेरचा उमेदवार म्हणून त्यांच्या विरोधात सुरुवातीला मोठी नाराजी होती. तर दुसरीकडे सुभाष भामरे यांचा मतदारसंघात असलेला जनसंपर्क आणि सर्व जाती धर्माच्या लोकांशी असलेले त्यांचे चांगले संबंध यामुळं ही निवडणूक एकतर्फी होऊन भामरे सहज विजयी होतील असं सांगितलं जात होतं. पण या एका मतदारसंघातून बच्छाव यांना एवढं मोठं लीड कसं मिळालं आणि भामरेंचा पराभव होण्यामागची नेमकी कारणं काय होती ते आता पाहूयात. पहिलं कारण म्हणजे मुस्लिम बहुल मतदारसंघ आणि एम I एमच्या आमदारांची मिळालेली साथ.
धुळे लोकसभा मतदारसंघात एकूण साडेतीन लाखाच्या वर मुस्लिम मतदार आहेत. यापैकी मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघ हा शंभर टक्के मुस्लिम बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपच्या सुभाष भामरे यांना याच मतदारसंघातून लीड मिळालं नव्हतं. या मतदारसंघातून भामरे यांना गेल्या तीन निवडणुकांमध्ये एकदाही सहा हजार मतांपेक्षा जास्त मतं मिळालेली नाहीयेत. तर दुसरीकडं त्यांच्या विरोधातल्या काँग्रेसच्या उमेदवाराला मात्र दरवेळी या मतदारसंघातून कायम एक लाखापेक्षा जास्त मतांचं लीड मिळतंय. त्यामुळं या मतदारसंघातला मुस्लिम मतदार ही काँग्रेसची हक्काची पारंपरिक वोट बँक आहे. आता मालेगाव मध्यमध्ये एम I एमचे अब्दुल खालिक हे आमदार आहेत. त्यामुळं एम I एमनं देखील या मतदारसंघात काँग्रेसला पाठिंबा दिल्यामुळं खालिक यांनी या मतदारसंघातली एम I एमची वोट बँक ही बच्छाव यांच्या पारड्यात टाकण्याचं काम केलं. गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये इतर पाचही विधानसभा मतदारसंघातून मिळालेल्या लीडच्या जोरावर भामरे मालेगाव मध्यचं काँग्रेसचं लीड कापण्यात यशस्वी झाले होते. पण यावेळी धुळे शहर विधानसभेत भामरेंना मोठं लीड मिळवता आलं नाही. या मतदारसंघातून भामरेंना केवळ तीन हजार नऊशे चोवीस मतांचं लीड मिळाले. आता धुळे शहरमध्ये देखील एम I एमचे शाह फारुख अनवर हे आमदार आहेत. त्यामुळं इथंही एक गठ्ठा मुस्लिम मतं काँग्रेसच्या बाजूने वळवण्यात एम I एमच्या आमदारांना यश आलं आणि भामरेंचा पराभव झाल्याचं सांगितलं जात आहे. भामरेंच्या पराभवाचं दुसरं कारण म्हणजे मुस्लिम मतदारांची वाढलेली टक्केवारी आणि वंचितचा उमेदवार नसणं. धुळे लोकसभेतल्या विधानसभा मतदारसंघ वाईज झालेल्या मतदानावर नजर टाकली तर गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये मालेगाव मध्य या मुस्लिम बहुल मतदारसंघातून मतदानाचा आकडा हा नेहमी दीड लाखाच्या वर गेलेला नाहीये. पण यावेळी या मतदारसंघातला मतदानाचा आकडा हा दोन लाख तीन हजार चारशे बारा इतका आहे. म्हणजे इथून गेल्या दोन्ही निवडणुकांच्या तुलनेत यावेळी जवळपास पन्नास हजार पेक्षा जास्त मतदान झालंय. भाजप विरोधात मतदान करण्यासाठीच मोठ्या प्रमाणावर इथला मुस्लिम मतदार यावेळी मतदानात सहभागी झाल्याचं सांगितलं जातं. कधी नव्हे ते सकाळी सात वाजल्यापासून इथल्या मुस्लिम मतदारांनी मतदान केंद्रावर रांगा लावल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. याशिवाय दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला एम I am आणि वंचित बहुजन आघाडी युतीकडून धुळे लोकसभेत नमी अहमद दुल्ला यांच्या रूपात मुस्लिम उमेदवारालाच उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे मुस्लिम आणि दलित अशा दोन्ही समाजाची तब्बल एकोणचाळीस हजार मतं वंचितच्या उमेदवाराला मिळाल्याचं सांगितलं जातं. यावेळी वंचितकडून माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांची स्वेच्छानिवृत्ती न्यायप्रविष्ट असल्यामुळं छाननीत त्यांचा अर्ज बाद झाला. त्यामुळं या निवडणुकीला वंचितकडून उमेदवार नव्हता. म्हणूनच यावेळी दलित आणि मुस्लिम या दोन्ही समाजाची एक गठ्ठा मतं बच्छाव यांना पडल्यामुळं भामरेंचा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. भामरेंच्या पराभवाचं आणखी एक कारण म्हणजे मुस्लिम समाजाला आकर्षित करणारा काँग्रेसचा प्रचार. काँग्रेसकडून देशभरात संविधान बदलाचं नरेटिव्ह सेट करत भाजपच्या विरोधात जोरदार प्रचार करण्यात आला. तोच प्रचार धुळ्यातही मोठ्या प्रमाणात वर्कआउट झाल्याचं सांगितलं जात आहे. इथं कोपरा सभांमध्ये काँग्रेसकडून सी ए ए एन आर सीमुळे मुस्लिम समाजावर देशात मोठी बंधनं येतील असा प्रचार करण्यात काँग्रेस यशस्वी झाल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. तसंच आमचं सरकार आलं तर गरिबांच्या खात्यात दरमहा साडेआठ हजार रुपये आम्ही जमा करू हा राहुल गांधींनी केलेला प्रचार झोपडपट्टीत राहणाऱ्या मतदारांमध्ये चांगलाच पोहोचला.
त्यामुळंच इथल्या मतदारांनी देखील काँग्रेसच्या बाजूनं मतदान केलं. तसंच मालेगाव मध्यमध्ये योगी आदित्यनाथ यांच्या झालेल्या सभेमुळे देखील हिंदुत्वाचा मुद्दा जास्त हायलाईट झाल्याचं सांगितलं जातं. पंतप्रधान मोदींनी मुस्लिम आरक्षणावरून केलेलं वक्तव्य यामुळे देखील मुस्लिम समाजानं भाजप विरोधात ठरवून मतदान केल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळेच अनेक मतपेट्यांमध्ये भाजपच्या भामरे यांना एकही मत न मिळाल्याचं देखील सांगितलं जातंय. भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे हे कर्करोग तज्ज्ञ असल्यामुळं जिल्ह्यात त्यांचे सगळ्याच जाती धर्माच्या लोकांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळं मुस्लिम आणि दलित समाजाच्या काही वर्गातही त्यांच्याविषयी आदर आहे. पण यावेळच्या निवडणुकीत भाजप विरोधात वातावरण निर्माण झाल्यामुळं भामरे यांना या मतदारांची साथ यावेळी नेहमीप्रमाणे मिळाली नाही. त्यातही जिल्ह्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आणि भामरे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी याचा फटकाही इतर विधानसभा मतदारसंघांमध्ये थोड्याफार प्रमाणात भामरेंना बसलाय. पण एकंदरीतच धुळे लोकसभेचं चित्र बघितलं तर मालेगाव मध्य या विधानसभा मतदारसंघामुळं धुळे लोकसभेचा निकाल फिरल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांच्या म्हणण्यानुसार एका विशिष्ट समाजाच्या पाठिंब्यामुळेच धुळ्यात काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना खासदारकीची लॉटरी लागली आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे राजकीय घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.